एका अपहरण झालेल्या मुलीच्या शोधासाठी संतप्त नातेवाईकांनी सांगलीच्या आटपाडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. पोलीस ठाण्याच्या दारातच ठिय्या मारत जेलमध्ये टाकण्याची मागणी केली. लोणावळा शहरात पथविक्रेता समिती मंत्रालयातून जाहीर करण्यात आली आहे. पथविक्रेता समिती स्थापन झाल्यामुळे वारंवार भेडसावणाऱ्या पथविक्रेते यांचे प्रश्न मार्गी लागण्याच्या आशा पल्लवित झाल्या. राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची 1,62,000 क्विंटलची आवक झाली, तर नाशिक जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांद्याची 90,000 क्विंटल आवक झाली असून सोलापूर बाजारात लाल कांद्याला 1,000 रुपये तर उन्हाळी कांद्याला लासलगाव बाजारात 1,420 रुपये दर. काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम मेहत्रे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. त्यासाठी अक्कलकोट येथील मंगरुळे हायस्कूल जवळील मैदानावर जाहीर मेळाव्याचं आयोजन. वादग्रस्त बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेला अंबेजोगाई न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. कासलेला पोलिसांनी मुंबईतील जेलमधून घेतलं ताब्यात. परळीमध्ये मलकापूर भागातील तरुणाला महावितरणच्या तारेचा करंट लागून मृत्यू झाला. यावेळेस धनंजय मुंडे यांनी मृताच्या कुटुंबांची सांत्वनपर भेट घेतली. महावितरणची चूक असल्यानं त्यांनी तात्काळ मदतीचा प्रस्ताव पाठवावा अशा सूचनाही केल्या. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची जीभ घसरली. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा हाकेंनी केला एकेरी उल्लेख. अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणातील दरोडेखोर आणि चोर आहेत अशी मुक्ताफळं त्यांनी उधळली. या वक्तव्यानंतर अजित पवार गटाकडून तीव्र निषेध व्यक्त. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या 10 वर. सर्व रुग्णांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेण्याचं आरोग्य खात्यानं केलं आवाहन. बकरी ईद काही दिवसांनी साजरी होणार आणि त्या अनुषंगानं संभाजीनगर शहरामध्ये अवैधरित्या गोवंश वाहतूक करण्यात आली होती. पोलिसांनी छापा टाकत कत्तलीसाठी आणलेल्या 86 गोवंशची सुटका करण्यात आलेली आहे. यामध्ये 3 आरोपींना पोलिसांनी घेतलं ताब्यात.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.